नमस्कार, मी Shrikant kadam. नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण सदर व्हिडिओमध्ये येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा जो आठवडा आहे हा 12 तारखेपासून चालू होतोय, 16 तारखेपर्यंत चालणार आहे. 15 ऑगस्टची आपल्याला सुट्टी असणार आहे, त्याच्यामुळे 12, 13, 14, 15 आणि 16 आपल्याला 5 दिवस ट्रेडिंगचे मिळतात. त्याच्यातील या आठवड्यात फक्त आपल्याला 4 दिवस मोजून ट्रेडिंगचे मिळणार आहेत, कारण 15 ऑगस्टला मार्केट बंद असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. ओके, तर सदर व्हिडिओमध्ये येणाऱ्या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असतील किंवा बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. सध्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती व्हॉलेटिलिटी दिसते, त्याच्यामुळे बरेच लोक घाबरलेले आहेत, परंतु काळजी करू नका. गेल्या आठवड्यात आपण एक सपोर्ट बोललेलो, त्या सपोर्टला पकडूनच मार्केटवरती आलेला आहे. ओके, त्यामुळे अशाच ॲक्युरेट ज्या लेवल आहेत त्या सदर व्हिडिओच्या माध्यमातून आज सुद्धा मी तुम्हाला देणार आहे, ते आपण चला पाहूया. आता माझ्यासमोर जो चार्ट ओपन आहे हा निफ्टीचा आहे. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, निफ्टीच्या लेवल पाहणार आहोत. ओके, तत्पूर्वी अजून एका टाइम फ्रेम मध्ये मी तुम्हाला हा चार्ट दाखवतो. या ठिकाणी पहा, हा जो चार्ट आहे हा डे टाइम फ्रेमचा चार्ट आहे. गेल्या आठवड्यात मी तुम्हाला बोललेलो होतो की हा जो 50चा EMA आहे याच्या खाली, ओके, याच्या खाली जोपर्यंत निफ्टीची कॅन्डल क्लोजिंग देत नाही तोपर्यंत आपल्याला अग्रेसिव्हली निगेटिव्ह व्ह्यू मार्केटवरती ठेवायचा नाही, किंवा याच्यानंतर आपली रणनीती काय असेल हे मी तुम्हाला सांगणार होतो. जर 50च्या EMAच्या खाली निफ्टी क्लोज झाला तर या ठिकाणी जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर निफ्टी 50च्या EMAच्या खाली या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला, ओके, परंतु क्लोजिंग त्यानं 50च्या EMAच्या वरतीच या ठिकाणी दिलेले. ओके, त्याच्यानंतर परत एकदा निफ्टी खाली आला दुसऱ्या दिवशी आणि त्याने शार्प 50च्या EMA ला सपोर्ट घेतला. ओके, तिथे सपोर्ट घेतल्याच्या नंतर अनुक्रमे निफ्टीने हळूहळू हळूहळू या ठिकाणी येऊन क्लोजिंग दिलेले. ओके, तर या चार्टमध्ये 50चा EMA किती महत्वाचा आहे हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. ओके, आता आपण काम करूया, 2 तासाच्या टाइम फ्रेम वरती लेवल काय आहेत येणाऱ्या आठवड्याच्या निफ्टीसाठी त्या पाहूया. चला, आता माझ्यासमोर जो चार्ट ओपन आहे हा निफ्टीचा 2 तासाच्या टाइम फ्रेम मधला आहे. ओके, तर याच्यात आपण सर्वप्रथम रेजिस्टन्स समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी आज जो निफ्टी क्लोज आहे तो 24,367च्या आसपास आहे. ओके, ती 24,367च्या आसपास आपला आजचा निफ्टी क्लोज झालेला आहे. ओके, येणाऱ्या आठवड्यात म्हणजे सोमवारी पासून ते शुक्रवारपर्यंत जर निफ्टी 24,500 पहिला रेजिस्टन्स असणार आहे 24,500चा, 24,500चा रेजिस्टन्स निफ्टी तोडतोय पहिला रेजिस्टन्स, तर आपल्याला सेकंड जो रेजिस्टन्स असणार आहे निफ्टीसाठी तो असणार आहे 24,700चा. या ठिकाणी आपल्याला सेकंड रेजिस्टन्स असेल. ओके, जर इन केस 24,700चा पण तोडायला सक्सेस ठरला तर आपल्याला 24,860चा रेजिस्टन्स निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण 24,860चा रेजिस्टन्स तोडणं एवढं सोपं नाही, परंतु जर 24,860चा रेजिस्टन्स तोडला तर आपल्याला डायरेक्ट 25,000ची लेवल सुद्धा पाहायला मिळू शकते. परंतु 24,860चा रेजिस्टन्स एवढ्या सहजासहजी मार्केट तोडणार नाही, कारण लोक थोडीशी जे काही 2-3 दिवसात पॅनिक केलं मार्केटनं त्यामुळे घाबरलेले आहेत. ओके, त्यामुळे अग्रेसिव्हली बाईंग करतील याची शाश्वती कमी आहे. ओके, आता आपण वरच्या साईडचे रेजिस्टन्स पाहिले, त्याचप्रमाणे खालच्या साईडला निफ्टीला सपोर्ट कोणकोणते आहेत ते सुद्धा पाहूया. तर या ठिकाणी पहा, पहिला जो सपोर्ट असणार आहे तो 24,180चा असणार आहे. ओके, किती? 24,180चा आपल्याला निफ्टीसाठी पहिला सपोर्ट असणार आहे. त्याच्यानंतर 24,180चा जर सपोर्ट निफ्टी तोडायला सक्सेस ठरतोय तर आपल्याला एक सायकोलॉजी आणि टेक्निकली सुद्धा आपल्याला एक या ठिकाणी 24,000चा सपोर्ट असणार आहे. कुठे? या ठिकाणी आपल्याला 24,000चा सपोर्ट पाहायला निफ्टीमध्ये मिळू शकतो. 24,000चा जर सपोर्ट तोडायला जर मार्केट सक्सेस ठरतंय, ओके, तर लक्षात घ्या की गेल्या आठवड्यात जे मार्केटनं लोएस्ट लेवल मारलेली होती ती होती 23,890च्या आसपासची. ओके, ही 23,890ची जी लेवल आहे ती सपोर्ट म्हणून आपल्याला निफ्टीमध्ये काम करणार आहे, ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. 23,890चा सपोर्ट जो आहे तो अतिशय महत्त्वाचा सपोर्ट आपल्यासाठी असणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं तितकं गरजेचं आहे. ओके, आता आपण टेक्निकली पाहिल्या लेवल, तसेच आपण ऑप्शन चेन नुसार निफ्टीला काय लेवल येत आहेत तेही एकदा पाहून घेऊया. चला, आता माझ्यासमोर निफ्टीचे ऑप्शन चेन ओपन आहे. ओके, निफ्टीच्या ऑप्शन चेनच्या माध्यमातून आपण रेजिस्टन्स आणि सपोर्ट समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. व्यवस्थित लक्ष द्या. सर्वप्रथम आपण काम करूया की रेजिस्टन्स समजून घेऊया. ओके, रेजिस्टन्स समजून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर या ठिकाणी 24,367च्या आसपास निफ्टी आपल्याला क्लोज झालेला दिसतोय. ओके, तर आपण ॲट the मनी आपल्याला कुठे येईल, तर 24,400 आहे. तर 24,400च्या खाली आपल्याला पाहायचं आहे की कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे आहे. कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट ज्या ठिकाणी असणार आहे त्या ठिकाणी आपल्याला काय होणार आहे, रेजिस्टन्स मिळणार आहे. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला कुठे दाखवतोय, तर या ठिकाणी दाखवतोय पहा 24,500ला. ओके, किती, 24,500ला. जर आपण टेक्निकली सुद्धा पाहिलं तर 24,500चा आपल्याला रेजिस्टन्स प्रामुख्याने दाखवत आहे. त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर आपल्याला या ठिकाणी 1.16 दाखवते, परंतु या ठिकाणी आपल्याला जास्त दाखवतोय. ओके, या ठिकाणी आपल्याला जास्त दाखवतोय 24,700ला. ओके, ऑप्शन चेन नुसार आपल्याला 24,700चा एक रेजिस्टन्स दाखवत आहे. त्या ठिकाणी आपल्याला 24,800च्या आसपास टेक्निकली दाखवत होता, म्हणजे 19-20 इकडे तिकडे फरक आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर सर्वात जास्त जर ओपन इंटरेस्टचा विचार केला तर मला या ठिकाणी पहा, सॉरी या ठिकाणी 24,700 पेक्षा, सॉरी 24,700 पेक्षा सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी मला दाखवते 24,800ला. ओके, म्हणजे 24,700चा इग्नोर करा, 24,800चाच. म्हणजे टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा जरी पाहिलं तरी आपल्याला सेमच रेजिस्टन्स आपल्याला सेकंड दाखवत आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्वात जास्त जर ओपन इंटरेस्ट पाहिला, ओके, या 24,800चा जो रेजिस्टन्स दाखवतोय तो एवढा सहज तुटेल असं वाटत नाही, तरी पण जर तोडला तर आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय तो या ठिकाणी दाखवतोय 25,000ला. ओके, कुठे दाखवतोय, 25,000ला. तर मी टेक्निकली मध्ये सुद्धा तुम्हाला बोललेलो आहे की 24,850च्या आसपास जर जो रेजिस्टन्स येतोय तो जर तोडला तर तुम्हाला डायरेक्ट 25,000ची लेवल सुद्धा पाहायला मिळू शकते. परंतु 24,800चा रेजिस्टन्स एवढ्या सहजासहजी तुटणं थोडं मला पर्सनली अवघड वाटतंय. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण काम करूया, जसे रेजिस्टन्स पाहिले तसे सपोर्ट सुद्धा पाहूया. तर सपोर्ट पाहण्यासाठी आपल्याला पुट साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे आहे ते पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी 24,800, तर याच्या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी मला एक सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवत आहे. तो कितीला दाखवतोय, 24,300ला दाखवतोय. कितीला, 24,300ला दाखवतोय. तर या ठिकाणी ऑप्शन चेनच्या माध्यमातून आपल्याला 300चा सपोर्ट मिळतोय. जर 24,300चा सपोर्टच्या नंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला 24,200चा एक दाखवतोय. ओके, या ठिकाणी आपल्याला 24,200चा एक सपोर्ट दाखवतोय आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जर सपोर्ट पाहिला तर या ठिकाणी आपल्याला 24,000चा सपोर्ट दाखवत आहे. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे 24,000चा सपोर्ट जो आपल्याला टेक्निकली सुद्धा दाखवतोय, सायकोलॉजी सुद्धा प्रमाणे दाखवतोय, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्याला 23,800च्या खालची ती रेंज मिळते जो बॉटम मारलेला होता ती. तर या ठिकाणी 23,800ला पण आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी दाखवत आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, निफ्टीचे जे रेजिस्टंट आणि सपोर्ट जे आहेत ते टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा पाहिलेले आहेत. तसेच आता काम करूया आपण बँक निफ्टीच्या सुद्धा लेवल टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा जाणून घेऊया. चला पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, टेक्निकली आपण लेवल पाहतोय बँक निफ्टीच्या, तर बँक निफ्टी जो क्लोजिंग दिलेला आहे तो 50,484च्या आसपास या ठिकाणी क्लोजिंग आपल्याला बँक निफ्टीनं आज दिलेला आहे. ओके, तर येणाऱ्या आठवड्यात आपल्याला रेजिस्टन्स आणि सपोर्ट काय असणार आहे हे तितकंच महत्वाचं आहे. बँक निफ्टीमध्ये ॲज पर पाहिलं तर या ठिकाणी जर तुम्ही लक्ष दिलं, निफ्टी बऱ्यापैकी रिकवर करत चाललेला आहे, परंतु बँक निफ्टीमध्ये तेवढा स्ट्रेंथ भेटत नाही. ओके, बँक निफ्टीवरती स्ट्रेंथ भेटत नाही ही गोष्ट लक्षात घ्या. RBI ची पॉलिसी होती म्हणून तो निफ्टीच्या अगेन्स्ट थोडासा पॉझिटिव्ह त्या काल दाखवला, परंतु तशी रॅली पाहायला गेलं तर निफ्टीच्या ॲज पर त्याच्यात रॅली आपल्याला पाहायला मिळत नाही. बँक निफ्टी एका रेंज बॉन्डमध्ये टाइमपास करतोय, त्यामुळे बँक निफ्टीमध्ये ज्या लेवल निघून आलेले आहेत त्या थोडेसे मॅजिक लेवल आहेत. 500-500 पॉईंटच्या गॅपनं लेवल टेक्निकली आणि आपल्याला ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा निघून आलेले आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. तर सर्वप्रथम बँक निफ्टीसाठी जो रेजिस्टंट असणार आहे तो असणार आहे आपला 51,000चा. हा खूप महत्वाचा रेजिस्टंट आहे बँक निफ्टीसाठी, कारण 51,000ची एक राऊंड फिगर व्हॅल्यू निघते, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि टेक्निकली सुद्धा आपल्याला तो रेजिस्टन्स दाखवत. त्याच्यानंतर जर 51,000चा रेजिस्टन्स तोडायला बँक निफ्टी सक्सेस ठरते तर आपल्याला डायरेक्ट 51,500चा रेजिस्टन्स बँक निफ्टीमध्ये असणार आहे, ही एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. ओके, आणि 51,500ची सुद्धा लेवल तोडायला बँक निफ्टी सक्सेस ठरते तर डायरेक्ट आपल्याला 52,000ची लेवल असणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे.
जर 52,000ची लेवल तोडते, इन केस तोडणं थोडं अवघड आहे वरच्या साईडला, जर तुटली तर डायरेक्ट या कॅन्डलचा हाय जवळ बँक निफ्टी येण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे 52,341 पर्यंत. परंतु 52,000च्या वरती जाणं थोडंसं बँक निफ्टी अवघड वाटतंय, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. खालची साईड असती तर ती शक्य होती, कारण ॲज पर जसं मार्केटमध्ये दिसतोय माहोल त्याप्रमाणे शक्य होती, परंतु वरच्या साईडला थोडं अवघड आहे, लोक पॅनिक झालेले आहेत, त्यामुळे 52,000ची लेवल तुटेल असं वाटत नाही. त्याच्यात ट्रेडिंगचे डेज आपल्याला या आठवड्यात कमी असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. जसं आपण रेजिस्टन्स पाहिले तसंच आता आपण काम करूया, टेक्निकली सपोर्ट काय आहेत बँक निफ्टीसाठी तेही पाहूया. बँक निफ्टीसाठी खालच्या साईडला जो सपोर्ट असणार आहे तो 50,000चा असणार आहे. हा खूप महत्वाचा सपोर्ट असणार आहे, कारण हा टेक्निकली सुद्धा सपोर्ट येतोय, त्याचबरोबर सायकोलॉजी. ओके, एखादी राऊंड फिगर व्हॅल्यू येते ना तर ती सायकोलॉजी म्हणून काम करत असते. ओके, तुम्ही एखादी ट्रेडिंग करत असता तर ते शक्यतो काय करतात 10, 20, 30, 40 कधी असं करता का 42, 43, 44 असं नाही करत, ती काय करता राऊंड फिगर मध्ये तुम्ही पकडत असता, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे 50,000चा जी लेवल असणार आहे ती सपोर्ट म्हणून बँक निफ्टीसाठी खूप महत्वाची असणार आहे. त्याच्या जर खाली बँक निफ्टी आला तर बँक निफ्टी या ठिकाणी आपल्याला सपोर्ट घेताना भेटेल 49,500ला. 49,500ची सुद्धा तोडतोय तर डायरेक्ट बँक निफ्टी आपल्याला 49,000ची लेवल सुद्धा दाखवू शकतो. बँक निफ्टीमध्ये या आठवड्यात वरच्या साईडला 1000 पॉईंट, खालच्या साईडला 1000 पॉईंट अपेक्षित आहेत. ओके, एक तर वरच्या साईडचे 1000 पॉईंट घेईल किंवा खालच्या साईडचे 1000 पॉईंट घेऊ शकतो बँक निफ्टी. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण सध्या जे मार्केट चाललेलं आहे किंवा मार्केट मुवमेंट करत आहे ते आंतरराष्ट्रीय मार्केटला जास्त ऑब्झर्वेशन करून करत आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचे आहे. ओके, आता आपण बँक निफ्टीचे काय पाहिले, सपोर्ट आणि रेजिस्टन्स जे पाहिले ते टेक्निकली पाहिले. आता तसंच आपण एक काम करूया, बँक निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स एक ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा पाहूया, म्हणजे आपल्याला थोडंसं कन्फर्मेशन भेटेल की हा ठीक आहे, हे स्ट्रॉंग सपोर्ट किंवा स्ट्रॉंग रेजिस्टन्स म्हणून काम करू शकतात, कारण दोन्ही साईडनं ते सिग्नल आपल्याला मिळतात. चला पाहूया. आता 50,600 हा बँक निफ्टीचा ॲट the मनी आहे. पहिल्यांदा आपण रेजिस्टन्स समजून घेऊया. ओके, रेजिस्टन्स समजण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की ऑप्शन चेनला कॉल साईडला पाहणं गरजेचं आहे. सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला कुठे दिसतोय, तर या ठिकाणी 50,600 वरती जर च्या खाली जर आपण पाहिला तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी मला दिसत आहे. कितीला? 51,000ला मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट. 51,000च्या नंतर सर्वात जास्त जर ओपन इंटरेस्ट पाहायला गेलो तर आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी पहा 51,500ला दिसतोय.
कितीला? 51,500ला दिसतोय. 51,500च्या नंतर जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी आपल्याला 52,000ला सुद्धा ओपन इंटरेस्ट सर्वात जास्त दिसतोय. ओके, म्हणजे टेक्निकली आणि ऑप्शन चेनच्या माध्यमातून सुद्धा सेम आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी पाहायला बँक मध्ये मिळत आहेत. तर आता सपोर्ट पाहूया की खरोखर ते मिळत आहेत की ते नाही, ते एकदा आपल्याला कन्फर्म करणं गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी पहा, तर आता या ठिकाणी पहा सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट जो आहे तो या ठिकाणी दिसतोय. कितीला? 50,000ला सर्वात जास्त आपल्याला ओपन इंटरेस्ट दिसत आहे. त्याच्यानंतर जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पाहायला गेलो तर आपल्याला या ठिकाणी पहा दिसतोय, तो कितीला येतोय आपला 49,500ला. ओके, 49,500च्या जर आपण वरती पाहायला गेलो तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी एक दिसतोय. ओके, हा 49,000ला दिसतोय. म्हणजे ऑप्शन चेन आणि टेक्निकली सुद्धा आपल्याला सेम सपोर्ट आणि रेजिस्टन्स बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे बँक निफ्टीमध्ये काम करताना लक्षात ठेवा, 500-500 पॉईंटचे गॅपनं सर्व सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. ओके, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की आज मार्केट क्लोज झाल्याच्या नंतर मार्केटचा जो क्लोजिंगचा PCR आलेला आहे तो 1.086 आलेला आहे. किती? 1.086 आलेला आहे. त्याचबरोबर जो विक्स आपल्याला आलेला आहे, विक्स इंडेक्स, तो आलेला आहे आपला 15.34. किती? 15.34 आलेला आहे. याची सुद्धा तुम्ही सर्वांनी नोंद घेणं गरजेचं आहे. विक्स जर हाय दिसला तर लक्षात ठेवा की मार्केटमध्ये चढाव उतार मोठमोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात, कारण विक्स आपला जवळजवळ 18-20च्या आसपास गेलेला, त्याच्यामुळे गॅप अप किंवा गॅप डाऊनचे मुवमेंट येत होत्या. आता 15चा आहे तो पण असा कूल नाही याला बोलतायत, कारण 15चा पण थोडासा हायच आहे असंच बोललं पाहिजे. आणि या ठिकाणी सुद्धा इथून पुढे सुद्धा आपल्याला गॅप अप किंवा गॅप डाऊनच्या मुवमेंट विक्समुळे पाहायला मिळू शकतात. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. तर सदर व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती दिली, आठवड्याची ज्या काही लेवल दिल्या त्या तुम्हाला आवडल्या असतील, आवडत असतील तर आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या यूट्यूबचा कमेंट बॉक्स ओपन आहे, त्या कमेंट तिथे करू शकता. तुमच्या कमेंटला नक्कीच प्रतिक्रिया दिली जाईल, याची नोंद घ्या. धन्यवाद.